दाखल. तृप्ती देसाईवर गुन्हा दाखल. या खंडणीखोर बाईवर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
दिनकर नितीन दिनकरजी खूप माझे जुने मित्र आहेत. त्यांच्यावर तृप्ती देसाईसारख्या महिलेने बेछुटा स्वरूपाचे आरोप केलेले असून बिनबुडाचे आरोप आहेत असं मी म्हणन, कारण त्या ह्या मा व्यक्तीला मी खूप ओळखतो. एक खूप छान नेतृत्व करणारी व्यक्ती आहे आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणारी व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला कुठल्याही सुपारीचं सुद्धा व्यसन नाही आणि अशा व्यक्तीवर बिनबुडाचे आरोप करणं हे चुकीचं आहे. आम्ही त्या तृप्ती देसाईचा जाहीर निषेध करतो संघटनेच्या वतीने. जर समजा तर जिल्ह्याच्या वतीनं व मराठवाड्याच्या मराठवाड्यातून खूप मोठ्यानं मोर्चा निघण्यात येईल याची दक्षता घ्यावी. प्रल्हाद गुळभिले पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ.
समाजाच्या वतीनं विनंती करतो मुख्यमंत्री महोदय यांना की त्यांनी या तृप्ती देसाईवरती गुन्हा दाखल करावा आणि याच्यावरती न्याय द्यावा.
काय नाव आपलं?
मी राजू अहिरे, सकल मातंग समाज समन्वय.
थांबा थांबा जरा.
जिल्हाध्यक्ष नितीनजी सुरेश दिनकर हे म्हणजे खूपच त्यांचं कार्य म्हणजे त्यांच्या कार्याला म्हणजे नजरच लागली अशी. एक तृप्ती देसाई बाई आहे आणि तिने त्या जिल्हाध्यक्ष आपले दिनकर दादा आहेत आणि त्यांची इतकी मोठी फौज आहे की ते गरिबाला देखील मदत करतात. जिथे कुठं अन्याय अत्याचार झाला तिथे जाऊन त्यांनी ज्यांच्यावर अन्याय अत्याचार अन्याय अत्याचार होतो तिथं जाऊन ते न्याय देण्याचं काम करतात. आणि या ह्या तृप्ती देसाई बाईने त्यांना इतकं म्हणजे त्यांचा जो व्हिडिओ आहे तो त्यांचा कौटुंबिक व्हिडिओ आहे. आप आता आपल्या जरी घरी कार्यक्रम असला तर आपण कार्यक्रमामध्ये नाचतो, कुदतो आणि एन्जॉय करतो. हा व्हिडिओ त्या तृप्ती देसाईने कोणीतरी तिला सुपारी दिली आणि त्या सुपारी दिली त्या कारणाने तिनं त्यांना ब्लॅकमेल केलं आणि ब्लॅकमेल करून त्यांना ती मोठ्या फौजवर जाऊ नये असं तिचा ती हेतू आहे. पण तिची कारवाई झाली पाहिजे, तिच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमचे सकल मातंग समाजाच्या वतीने हीच आमची निवेदन देतो आम्ही की त्याच्यावर गुन्हा दाखल झाले पाहिजे. तिला एवढं कळायला पाहिजे की तो माणूस दुसऱ्याचा दुसऱ्याचा नवरा आहे, तिनं स्वतःचा नवरा बघायला पाहिजे. स्वतःचा नवरा आपला कुठं जातो, काय करतो, त्या नवऱ्याला तिनं पाव पाव बंद केलं पाहिजे. हा दुसऱ्याचा नवरा आहे, तिनं त्याच्यावर पाठ बंद केलं केलं नाही पाहिजे.
साठी.
उत्तर अहिल्यानगरचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, सर्व समाजाचं नेतृत्व नितीन सुरेशजी दिनकर यांच्यावरती तृप्ती देसाई नावाच्या बाईनं काल बदनामीकारक व्हिडिओ टाकून त्यांना बदनाम करण्याचा डाव या महाराष्ट्रामध्ये टाकलेला आहे. अत्यंत तळागाळातून आलेला हा कार्यकर्ता समाज व्यवस्थेमध्ये सगळ्यांना न्याय देण्याचं काम, सगळ्यांना मदत करणे, अत्यंत हालाकी कष्टातून त्यांनी भारतीय जनता पार्टीचं गेल्या काही एक चार पाच महिन्यापूर्वी जिल्हाध्यक्षपद मिळवलेलं आहे. आणि म्हणून काही त्या भागातले ते त्यांचे विरोधक आहे त्यांना हाताशी पकडून या तृप्ती देसाईने एक त्यांच्या कौटुंबिक असलेला जो वाढदिवसाचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये ते नाचतायत आणि त्या ठिकाणी ते वाढदिवसाचा कार्यक्रम संपल्यानंतर सगळे त्या भागातले प्रतिष्ठित लोक आहेत, त्यांच्या माता भगिनी त्या सर्व महिला आहेत आणि ते सगळेजण एन्जॉय करतायत. तर हा वैयक्तिक प्रश्न आहे आणि या वैयक्तिक प्रश्नाला अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये व्हायरल करणं आणि काहीतरी लाछनास्पद त्यांना लाछन लावणं ही भूमिका जी आहे ही एका खंडणीखोर सुपारीबाज महिलेचीच असू शकते. तृप्ती देसाईंचं आपण काम पाहतोय, महाराष्ट्रामध्ये कोणाला ब्लॅकमेल करणं अशा पद्धतीचं आहे, परंतु एखादा उमदा नेतृत्व जर पुढे येत असेल आणि त्याला अशा पद्धतीनं
समाजाचे उमदे नेतृत्व, अत्यंत चारित्र्य संपन्न, संस्कार संपन्न युवक श्री नितीन सुरेश दिनकर हे अहिल्यानगरच्या राजकीय पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांचा राजकीय प्रवास हा उत्तरोत्तर प्रगतीच्या दिशेने जातो आहे. हे सहन न झाल्यामुळे स्वतःला सामाजिक कार्यकर्त्या म्हणविणाऱ्या तृप्ती देसाई नावाच्या या महिलेने ज्या पद्धतीने त्यांच्यावर लांछनास्पद आरोप केलेले आहेत त्या आरोपाचा मातंग समाजाच्या वतीने सकल मातंग समाज समन्वय समिती जाहीर निषेध करते. एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबामधील सोहळ्यामध्ये त्याने कुणासोबत कसं वागावं त्या परिवारामधला हा विषय होता, त्या परिवारात नृत्य सुरू होतं आणि त्याचा व्हिडिओ जो चौदा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे, ज्यावेळेस यांच्याकडे कोणतीही जबाबदारी नव्हती पक्षाची, त्यावेळेसचा व्हिडिओ यांनी घेतला आणि तृप्ती देसाई यांनी तो व्हिडिओ आता व्हायरल केलेला आहे. मला असं वाटतं की मातंग समाजाच्या या नेतृत्वाला मुद्दाम खीळ घालण्याचं काम या महिलेच्या वतीनं होतं आहे, याचा सर्वांनी निषेध केला पाहिजे आणि अशा पद्धतीने जात्यांध वृत्तीला आपण पायबंद घातला पाहिजे आणि तो जर घालायचा असेल तर या महिलेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पुन्हा असे खोटे नाटे आरोप करण्याचं धाडस त्यांचं होणार नाही याची शासनाने काळजी घेतली पाहिजे. म्हणून आज छत्रपती संभाजीनगर येथे सकल मातंग समाजाच्या वतीने सर्व संघटना एकत्र येऊन त्यांच्या विरोधात निवेदन देण्यात आलेलं आहे. आमची शासनाकडे अशी मागणी आहे की निश्चितपणे गुन्हा दाखल व्हावा, त्यांना त्यामध्ये शिक्षा झाली पाहिजे आणि असे खोटे नाटे आरोप करण्याचं धाडस पुन्हा कोणत्याही ब्लॅकमेलरचं होणार नाही याची शासनानं काळजी घ्यावी.
काय नाव आपलं?
प्राध्यापक संजय गायकवाड, समन्वयक, सकल मातंग समाज, संभाजीनगर.